भारतात कोविड-19च्या रुग्णांमध्ये वाढ होत आहे. ताज्या आकडेवारीनुसार सध्या देशात कोरोनाचे सक्रिय रुग्ण 3000च्या वर पोहोचले आहेत. केरळ हे देशातील असे राज्य आहे जिथे रुग्णांची संख्या वेगाने वाढत आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या ताज्या आकडेवारीनुसार 25 मे नंतर देशातील कोरोनाच्या आकडेवारीत 10 पट वाढ झाली आहे. केरळ व्यतिरिक्त महाराष्ट्र, कर्नाटक आणि दिल्लीत या विषाणूचे सर्वाधिक रुग्ण आहेत. गेल्या 9 दिवसात देशात कोरोनाच्या रुग्णांमध्ये 1300% वाढ झाली आहे. तर देशात गेल्या 48 तासात 21 मृत्यू झाले आहेत. सध्या देशात 3783 सक्रिय रुग्ण आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे बेंगळुरूमध्ये लसीचे 3ही डोस घेतलेल्या रुग्णांचाही मृत्यू झाला आहे. त्यामुळे भीतीचे वातावरण आहे. लस घेऊन मृत्यू झाल्याची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे सर्वांनीच काळजी घेण्याची गरज वर्तवली जात आहे. केरळमध्ये सध्या कोरोनाचे सर्वाधिक सक्रिय रुग्ण असून येथे आता 1400 रुग्ण आहेत. रविवारपर्यंत येथे 64 नवीन प्रकरणे नोंदवली गेली आहेत. यानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो. महाराष्ट्रात रविवारपर्यंत सक्रिय रुग्णांची संख्या 485 होती. त्यात 1 जूनला 18 नवीन प्रकरणे आली आहेत. तर दिल्लीत रविवार कोविडचे सक्रिय रुग्ण 436 होते, ज्यात 1 जूनला 61 नवीन रुग्ण समोर आले. कोणत्या राज्यात किती रुग्ण आहेत हे आपण पाहूया. गुजरात 320, कर्नाटक 238, पश्चिम बंगाल 287, तामिळनाडू 199, उत्तर प्रदेश 149, राजस्थान 69, पुडुचेरी 45, हरियाणा 30, आंध्र प्रदेश 23, मध्य प्रदेश 19, गोवा 10, ओडिसा 9, पंजाब 6, छत्तीसगड 6, जम्मू काश्मीर 6, झारखंड 6, आसाम 5, अरुणाचल प्रदेश 3, सिक्कीम 3, तेलंगणा 3, उत्तराखंड 3, बिहार 2, मिझोरम 2 आणि चंडीगडमध्ये 1. तर आकडेवारीनुसार गेल्या 24 तासात कोविडमुळे देशात 4 मृत्यू झाले आहेत. दिल्ली, केरळ, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक एका मृत्यूचा नोंद आहे. अधिकृत सूत्रांचे म्हणणे आहे की भारतातील कोरोनाच्या परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. कोरोनाचा विषाणूचा प्रभाव तेवढा गंभीर नाही. शिवाय बहुतेक रुग्ण घरीच उपचार घेत आहेत. त्यामुळे सर्वांना आवाहन करण्यात आले आहे की चिंता करण्याची गरज नाही, कुणीही घाबरून जाऊ नये, मात्र सर्वांना काळजी घेण्याची गरज असल्याचे सांगितले जात आहे.